आज पुन्हा इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची भीती गावकऱ्यामध्ये आहे, कारण दोन हजार सहाचा पुराचा जखम अजूनही गावकऱ्याच्या मनामध्ये ताजाच आहे.
मग ही अवस्था आहे. मग लेकरं बाळ असं त्याच्यामध्ये आता तुम्हाला काय सांगू? हा, मग ॲक्सिडेंट झाला, हात गेला, मग एक एक गेला सगळा, काही काम जमत नाही. मग घरात सत्यानाश झाला, मी करू काय?
लेकरं बाळ सगळे ठीक आहे.
लेकरं बाळ असे काही नाही ते.
असं आमचं म्हणणं आहे, गंगामाईचं गंगामाईनं पूर तिकडं इकडं घरी येऊ नाही असं आम आमचं म्हणणं आहे की आमचं नाजूक काही होऊ नाही. आमची गंगामाईला एवढी प्रार्थना आहे की गंगामाई पाण्यात पलीकडे जा, पाण्यात जा, अशी आमची इच्छा आहे.
नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा YouTube channel time T R N. तर मित्रांनो, हरडप या गावामध्ये पेनगंगा नदीचा उसावा एकदम वाढल्यामुळं नदीच्या साईडच्या खालच्या बाजूला किंवा जवळ राहणारे सर्व नागरिक रात्रपासून जागीच आहेत आणि त्यांच्या मनामध्ये एक कुठंतरी भीती निर्माण झालेली आहे. मी हे जे साईडच्या खाली जे आलो आणि साईडच्या खाली आल्याच्या नंतर इथं बरेच गावकरी या ठिकाणी जमलेले आहेत. तसेच हरडप नगरीचे पोलीस पाटील सुभाषरावजी पवार साहेब आंबाळकर त्यांना संपर्कात राहून त्यांच्या सहकार्यासाठी इथं पोलीस पाटील आहेत. पोलीस पाटलाचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार पाटील.
नमस्कार नमस्कार.
पाटील, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव श्री सुभाष मारोतराव पवार, पोलीस पाटील हरडप. या हरडप म्हणून मी जवळपास सहा महिन्यापासून या हरडप गावचा अतिरिक्त पदभार म्हणून पोलीस पाटील म्हणून सांभाळत आहे.
आणि हे गाव सांभाळत असताना या गावामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी, गावामध्ये शांतता राखण्यासाठी मी सदैव प्रयत्न करीत आहे.
तर हे आता हे अ, पूर परिस्थिती बघून तुम्हाला काय वाटते पाटील?
हे पुरुष परिस्थिती पाहून, पुराची परिस्थिती पाहून अत्यंत भयंकर म्हणजे आई वाईट गोष्ट आहे. कारण सतत या दिनांक पंधरा ऑगस्टपासून पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट आणि आज सतरा ऑगस्ट जवळपास सतत तीन दिवस या गावावर सतत मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसामध्ये नदी, नाले, ओढे असे तुडुंब भरून वाहत आहेत. आणि हे वाहत असताना या या गावाच्या काठी असलेल्या नदीला पेनगंगा नदी, या पेनगंगा नदीला महापूर आलेला आहे आणि याच्यामध्ये इसापुर धरणाचे पाणी सुटल्यामुळे अधिकच पूर आला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचा संपर्क बाहेर जाण्यासाठी तुटला आहे. पूर्ण शेती पाण्याखाली आली आहे. पूर्ण संपूर्ण नदीकाठची शेती खरडून गेलेली आहे. त्यामुळे शेत शेतकऱ्यांच्या पिकांचे ऊस असो, कापूस असो, सोयाबीन असो, मूग असो, उडीद असो, या सर्व काही पिकाचे अतोनात भयंकर नुकसान झाले, शंभर टक्के नुकसान झाले आहे. हे नुकसान शासनानं या नदीचे पाणी लगेच कमी होतात शासनाने या गोष्टीचे ताबडतोब पंचनामे करून या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे असे माझे प्रशासनाला सांगणं आहे आणि प्रशासनाला ही लगेच आम्ही माहिती कळविणार आहे.
धन्यवाद पाटील साहेब. काकासाहेब, नेमकं तुमचा परिचय द्या आणि या पूर अ, परिस्थितीमध्ये तुमचं म्हणणं काय आहे या गावकऱ्याच्या बाबतीत आणि या पुराबाबतीत व दोन हजार सहाला जे नुकसान झालेलं आहे ते याही दोन हजार पंचवीसमध्ये अशी परिस्थिती निर्माण होईल का, याबद्दल सविस्तर तुमचं मनोगत व्यक्त करा.
मी विठ्ठल रामजी सूर्यवंशी हरडपकर एक सामान्य शेतकरी आहे आणि आज रात्रीपासून या गावामध्ये पाणी येत असल्यावर जवळपास पुरी रात्र गावामध्ये गावकऱ्यांनी जागून काढलेली आहे. केव्हा हे धोक्याची पातळी गावात येईल, हे नदीमाईचे एक संकट कोसळलेलं आमच्यावर आहे. ही अशी एक बाब आहे की लेकरा बाळाला घरातून बाहेर नाही निघायसारखी परिस्थिती आहे. दोन हजार सहामध्ये असा गंभीर पुरानं एक आमच्यावर घाला घातला होता, त्यावेळेस पण आमची अशी दुर्दशा झाली. ही दशा आमची होऊ नये म्हणून प्रशासनानं आमची काळजी घ्यावी, कारण आमच्या मुलाबाळाला बाहेर निघायला कुठेही रस्ता नाही. काल दिवसभर आमच्या गावामध्ये हातगाव रोड बंद, कामारी रोड बंद, दगडवाडी सर्व काही रोड बंद असून आम्ही एक मृत्यूच्या दारामध्ये उभे होतो. पण याला काहीतरी आमची जबाबदारी शासनाने घ्यावी. आणि आज आमच्या शेतीवाडीचे नुकसान म्हणजे शंभर टक्के कोणाचा सोयाबीन, कोणाचा ऊस, तूर, मूग, कापूस काहीही राहिलेलं नाही. आज आमच्यावर एवढं काही संकट कोसळलेलं आहे, आम्ही जगावं का मरावं हे काही आम्हाला काही सुचत नाही. तरी शासनाने या गोष्टीची दखल ताबडतोब घ्यावी एवढीच माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद काकासाहेब. लोक हा पूर आला म्हणून घाबरत आहेत आणि तुम्ही या पुरामध्ये जाऊन पूजा करत आहात, नेमकं याचं कारण काय आहे?
ते दोन हजार सहा मध्ये पूर आला, जास्त आल्यामुळे आम्ही नाही का घाबरत नाही, पण आता हे पूर कमी व्हावा याच्यासाठी पूजा करत असते. आमच्या गव्हाचे ते धान्य वाहून गेले, घर पडले, आता हे पुरासाठी आम्ही घाबरत आहे.
म्हणजे गंगामाईला विनंती करत आहात
नाही, विनंती करत आहे
की हे जे होणारा नुकसान, या नुकसानीपासून गंगामाई तू आम्हाला वाचीव, यासाठी तुम्ही गंगामाईला विनंती करण्यासाठी तुम्ही हे पूजा अर्चना करत आहात.
वाचू. हो.
ताई, तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं
आमचं म्हणणं आहे की बा पूर कमी व्हावं, आमचे असे नाश नुकसान व्हायले, घरदार पडायले, धान्य नाश व्हायले, तर आम्ही असे खूप परेशानमध्ये आहो, लेकरं बाळ सगळे चिंतेत आहो.
हा, असं बोलायचं. लेकरं बाळ असं काही म्हणायचं.
असं आमचं म्हणणं आहे. गंगामाईचं गंगामाईनं पूर तिकडं हे इकडं घरी येऊ नाही असं आम आमचं म्हणणं आहे की आमचा नाजूक काही होऊ नाही. आमची गंगामाईला एवढी प्रार्थना आहे की गंगामाई पाण्यात पलीकडे जा, पाण्यात जा, अशी आमची इच्छा आहे.
नाही, घेऊ द्या.
नेमकं या पाण्यामध्ये काय करत आहात?
तर माझ्या मी हरडप येथील रहिवासी आहे. हदगाव तालुक्यामध्ये हा एक हरडप आहे. हरडपचा मी एक शेतकरी, छोटासा शेतकरी आहे. माझं या पुरामुळे खूप नुकसान झालेलं आहे. माझा ऊस होता, काही सोयाबीन होतं, आखाडा आहे माझा, एक स्प्रिंकलरचा सट पण गेलेला आहे, मोटार होती. हे निसर्गाच्या आपत्तीमुळं माझं या छोट्या शेतकऱ्याचं खूपच नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीबद्दल शासनानं तर थोडं काही आम्हाला थोडं सहकार्य केलं तर फार चांगलं होईल.
नेमकं तुमचं नुकसान काय काय झालं काका? हे ग- तुमची हे जे जागला आहे
हे माझा हे इथं हे ऊस आहे, याच्या बाजूला थोडं सोयाबीन आहे आणि
नाही, आता हे झोपडं कोणाचं आहे? म्हणजे शेड हे तुमचेच पत्र आहे आणि हे दिसणारं शेत सर्व तुमचंच आहे.
हे हे माझंच पत्र आहेत ना साहेब. हा हा, हे हे सर्व सर्व माझंच आहे. पण याच्यात म्हशी होत्या, थोडी लहान वगारा होते, स्प्रिंकलरचा सट होता. माझं खूपच नुकसान झालेलं आहे.
म्हणजे जनावराला काही नुकसान झाले का?
हा, जनावरांचं पण छोटे वगारा होते. मग रात्रीला अचानक पाऊस आला आणि हे नदीला पूर आल्यामुळं घाई गडबडीत ते काही बाकी काढणं झाले, काही छोटे राहिले ते पण गेले.
हां, म्हणजे तुमचे जनावर गेलेत का पुरानं?
हा हा, माझं एक छोटं जनावर गेलंय.
एक जनावर गेलं, बाकीचे जनावर तुम्ही सुरक्षित काढलेले आहात.
हा हा, एक जनावर गेलं. हा, बाकीचे सुरक्षित काढलेले.
आणि अं, पिंकर काय म्हणले, पिंकरचा सट?
तर माझा इथं एक स्प्रिंकलरचा सट होता, ते सट पण वाहून गेला. ते बांध बांध म्हणजे असं नेमकं अचानक पाऊस असा आला की बाई त्याचं काही कर करताच आलं नाही आम्हाला.
थांबा थांबा.
घरात पाणी गेले.
तर या ठिकाणी सायटीच्या खाली जे बांधाच्या खाली जवळ भिडून जे असलेले गावकरी ते त्यांची परिस्थिती एवढी बिकट आहे आणि एकदम घाईभरलेल्या अवस्थेत आणि बिकट अवस्थेमध्ये हे इथले जे जवळपासचे राहणारे गावकरी आहेत ते त्यांच्या लेकराबाळाची सध्या काय अवस्था आहे ते आपण त्यांना भेटू आणि त्यांचे मनोगत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
मी सुदर्शन पुंजाराम मोरे, राहणार मग ही अवस्था आहे. मग लेकरं बाळ असं त्याच्यामध्ये आता तुम्हाला काय सांगू? हा, मग ऍक्सिडेंट झाला, हात गेला, मग एक एक गेला सगळा, काही काम जमत नाही. मग घरात सत्यानाश झाला, मी करू काय? मग लेकरं बाळ कसे जगू? हा, मला का काही सरकारकडून जर जागा घरदार काही जरी भेटावं मग अशी अपेक्षा आहे. हा, मला पगार चालू, मला काहीतरी सरकारचं सहायता व्हावं. आता मला माझ्याकडे जग जगण्यासाठी काही साधन नाही हो, घर नाही, वावर नाही, काहीच नाही, मला त्यांना झाला काहीतरी मी सहायता करा तुम्ही सगळे.
तर दादा, आता आपण या अवस्थेमध्ये राहता, नदीचं पाणी जे साईड ओलांडून इकडे अलीकडे आलेलं आहे, या अवस्थेत तुम्ही लेकरं बाळं घेऊन कुठे राहता?
आता आम्ही कुठंतरी कसे बिकरावं, आता आमचं कसं होईल ते तुम्ही सांगा आम्हाला, आता तुम्हीच मार्गदर्शन द्या.
थोडं शांत व्हा आणि थोडं मनाला धीर द्या आणि मनाला धीर देऊन तुमची खरी परिस्थिती जे आहे ते सर्वांना दिसतीच परिस्थिती आहे. हे तुमचं घर आहे ना?
नाही, हे घर आहे, मग लेकरं आता लहान लहान लेकरं कसे जगवायचे? आता मग माझ्याने काम करत नाही, कुठं जागा रवता येत नाही, कुठं कुठं रवता येत, मी करणार का? आता बायकोला मजुरी लागते का लागत नाही, तिच्या मजुरीवर मग कसं धकणार?
सध्या तुम्ही या पूर अवस्थेमध्ये रात्र कशी काढली?
रात्रभर चेती आहो, सारखं उठू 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 बाहेर येऊ येऊ पाहिलं बा घरात अचानक माझी लेकरं जातील काय होईल, मी मग परेशानी जाऊ रात्र अशी सुखाची मी अजिबात नाही. सारखं उठू उठू पाहिलं पाणी कुठं गेलं काय नाही, कुठं गेलं काय नाही, रात्रभर माझी चेती राहण्यामध्ये गेली, पूर्ण रात्र जागण्यामध्ये गेली माई.
धन्यवाद दादा. शासनाला विनंती करतो आम्ही की तुमच्याकडं काही ना काही मदतीचा हात लांबवावा आणि तुम्हाला सहकार्य अवश्य करावं अशी आम्ही शासनाला विनंती करूया. धन्यवाद. ताई, तुमचं म्हणणं काय आहे? तुम्ही रात्रभर या लेकरायला घेऊन या अवस्थेत कसे काय रात्र काढली?
आम्ही पाण्यातच काढली. आमची आता आम्हाला घर नाही, दार नाही, काही नाही. आम्ही असंच बाहेरच लेकरला हे घेऊन होतो.
तर खरेखर अशी बिकट परिस्थिती या परिवारावर आलेली आहे आणि हा परिवार खरेखर यांचं बघताच, यांचे जे हालापेष्टा आहेत ते बघताच माझ्यासारख्या पत्रकार आणि मीडियाच्या व्यक्तीच्या जेव्हा डोळ्यात पाणी येते तेव्हा या परिवारावर नेमकं काय परिस्थिती येत असेल. तर शासनाला मी विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो की असे काही आमच्या गावात बरेच या गावात नागरिक आहेत, त्या नागरिकाच्या सहकार्यासाठी शासनाने एक मन मोठं करून या लोकांसाठी काहीतरी सहकार्य करावे.
हा पुराचं पाणी कधीपासून गावामध्ये घुसलेलं आहे?
दोन रोज झाले, तीन रोज झाले, आज दोन तीन रोज झाले.
म्हणजे दोन तीन दिवसापासून हे पाण्यात पाणी घुसलेलं आहे.
हो हो हो.
बरं, मग इथं तुम्ही नेमकं तुमचं काय आहे?
ढोरं हात आहे, शेळ्या हात आहे, कोंबडी हात आहे.
तुमचे ढोरे म्हणजे या ठिकाणी जागेला आहे, जनावरे वगैरे तुम्ही इथंच बांधता.
जागा नाही. येतच बांधतो.
जनावरे बांधण्याचं कोणतं ठिकाण आहे
येतच अशी ही जागा आहे, इथंच बांधायचं. कुठे हाता इकडे.
असं का?
हो.
म्हणजे या इथं बांधता, हे पाऊस आल्यामुळं पा पाणी मधात घुसत असल्यामुळं तुम्ही साईडला बांधले जनावर.
साईडला बांधले ते लोकांच्या इकडे.
तर तुमचे जनावर कुठं बांधले नेमके काका?
गती काही गती काही मोकळे हात आहे.
तर हे काकासाहेबाचे जनावर आहेत आणि या गावामध्ये पूर घुसल्यामुळं हे पाणी गावामध्ये एंटर झाल्यामुळं त्यांनी आपल्या जनावरं सुरक्षित ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बांधलेले आहेत. पण हे पण जागा त्यांच्यासाठी सुरक्षित नाही, कारण पाणी तीव्रतेने वाढत आहे आणि पाणी वाढल्यामुळं हे पण जागा त्यांना कधी सोडून जावं हे नक्की नाही. तर या ठिकाणी इथं जवळपास राहत असलेले हे सर्व नागरिक या आडावर बसून आहेत आणि त्यांना आपण विचारणार आहोत की नेमकं यांनी इथं बसून आहेत तर ते केव्हापासून बसले आणि का बसले. तर दादासाहेब, आपण या ठिकाणी बसून आहात, नेमकं किती वेळापासून बसून आहात आणि तुमच्या चेहऱ्यावर एक भय दिसत आहे या पुराचं, तर खरी परिस्थिती काय आहे ते सविस्तर आम्हाला सांगा.
हो. तरी स परिस्थिती तुम्हाला सांगू का? या ठिकाणी संध्याकाळी सात वाजल्यापासून पूर या ठिकाणी येत आहे आणि आमच्या डोळ्याला झोप नाही. दोन हजार सहाला अशीच हे परिस्थिती होती आणि आताही हेच परिस्थिती आहे. आम्ही रात्रभर झोपलो सुद्धा नाही आणि चेतीच आहे. आमचे हे लेकरं बाळं आणि आमच्या घरातला पसारा जे आहे ते आम्ही दुसऱ्याच्या घरात नेऊन टाकलेला आहे आणि आम्ही रात्रभर या ठिकाणी चेती आहे. म्हणजे चोवीस तास जरी झाले तरी पाणी चढतच आहे.
तर तुम्ही आता हे दोन हजार सहाची गोष्ट केली होती, नेमकं दोन हजार सहा साली हे पाणी कुठपर्यंत आलं होतं?
हो. हां.
सगळे घर पडले होते ना.
दोन दोन हजार सहाला घरामध्ये पाणी आलं होतं, त्यावेळेस आमची कोणी दखल घेतली नाही साहेब.
आणि तुम्हाला शासनाने आणि प्रशासनाने कोणत्याही प्रकारचं मदत कार्य केलं नाही?
नाही नाही नाही, कोण्याच पद्धतीचं म मदत कार्य केले नाही आणि काही केले नाही आणि काही बी इतकं पाणी येऊन आमच्याकडे आणि काही बी कोणी आलं नाही.
म्हणजे आतापर्यंत हे प पाणी चढत असलं तरी कोणतीही मदत कार्य टीम तुमच्यापर्यंत पोहोचली नाही.
नाही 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 कोणी नाही नाही मदत कार्य नाही. गावातली टीम कोणती नाही, कोणता नेता नाही, कोणता कार्यकर्ता नाही, कोणीच नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.